सुस्वागतम. Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण बोर्ड कृतीपत्रिका अभ्यासत आहोत. जुलै 2023ची ही कृतीपत्रिका किंवा प्रश्नपत्रिका आहे. विषय मराठी. कृतीपत्रिका 3 तासात सोडवायची आहे. 80 गुण आहेत. ही कृतीपत्रिका बरीच मोठी आहे, त्याच्यामुळे मी याचे काही भाग केलेले आहेत. 1, 2, 3, 4 आणि 5 भाग किंवा 5 व्हिडिओ होणार आहे त्याचे. पहिला व्हिडिओ किंवा विभाग पहिल्याचा धड्यांच्यावरचे कृती आहेत तो व्हिडिओ तयार झालेला आहे, या चॅनलवर मी पोस्ट केला आहे. आत्ता आपण विभाग 2 क्रमांक सोडवणार आहोत. या कृतीपत्रिकेसाठी सूचना वाचायच्या आणि फॉलो करायच्या. आकलन कृती व व्याकरण यामधील आकृत्या किंवा चौकटी पेनाने अथवा पेन्सिलीने व्यवस्थित काढाव्यात. स्वच्छता, नीटनेटकेपणा व लेखन नियमानुसार लेखन करणे जाणीवपूर्वक याकडे लक्ष द्यायचे. आता 5 व्हिडिओपैकी आपण दुसरी कृती किंवा दुसरा विभाग पाहूया. बोर्ड प्रश्नपत्रिका आहे, एक सराव प्रश्नपत्रिका म्हणून ही सोडवा. तसंच मी Sangita Bhalsing या नावाच्या चॅनलवर 11वी आणि 12वी या दोन्ही वर्गांचे अनेक विषयांचे व्हिडिओ लेक्चर पोस्ट केलेले आहेत. ते पाहायचे असतील तर या चॅनलची प्लेलिस्ट एकदा पाहून घ्या. मागील काही वर्षांच्या प्रश्नपत्रिका तुम्हाला पाहायला मिळतील वेगवेगळ्या विषयांच्या. चला तर पाहूया. बोर्ड प्रश्नपत्रिका आहे जुलै 2023ची. त्यातला आपण विभाग 2 किंवा दुसरा व्हिडिओ पाहूया. विभाग दुसरा आहे पद्य म्हणजे कवितांवरील, त्याच्यासाठी 16 गुण आहेत कवितेवर. कृती क्रमांक 2 अ, खालील कवितेच्या आधारे सूचनेनुसार कृती करा, त्याच्यासाठी 8 गुण आहेत. 1, भारुडातील विंचू हे या विकारांचे प्रतीक आहे. 2 प्रतीकं लिहायची आहेत, 2 नावं, 2 गुण आहेत. विंचू चावला हे संत एकनाथांच्या भारुडातील कृती आहेत या. काम आणि क्रोध अशा 2 चौकटीमध्ये उत्तर लिहायची. 2, विंचू इंगळी उतरण्याचे उपाय, 2 उपाय लिहायचे आहेत 2 गुणांच्यासाठी. ते आहेत तमोगुण मागे सारणे आणि सत्वगुणांचा अंगारा लावणे. 4 चौकटीमध्ये 4 उत्तर लिहिले की 4 गुण मिळतील. कविता अतिशय सोपी आहे. कविता संत एकनाथ महाराजांची विंचू चावला. विंचू चावला वृश्चिक चावला, कामक्रोध विंचू चावला, तमघाम अंगासी आला, पंचप्राण व्याकुळ झाला, त्याने माझा प्राण चालिला, सर्वांगाचा दाह झाला. मनुष्य इंगळी अतिदारुण, मजनांगा मारिला तिने, सर्वांगी वेदना जाण त्या इंगळीची. या विंचवाला उतारा, तमोगुण मागे सारा, सत्वगुण लावा अंगारा, विंचू इंगळी उतरे झरझरा. सत्व उतारा देऊन अवघा सारिला तमोगुण, किंचित राहिली फुनफुन, शांत केली जनार्दने. या कवितेवर आणखी कृती आहेत. अभिव्यक्तीची कृती आहे.
दुर्जनांची संगत इंगळीच्या दंशा इतकी दाहक आहे, त्यावर सत्संग हा सर्व दाह शांत करणारा उपाय आहे. हे या भारुडाच्या आधारे स्पष्ट करा. 4 गुणांची अभिव्यक्ती आहे. उत्तर पाहूया आपण. विंचू चावला या भारुडामध्ये संत एकनाथ महाराज यांनी दुर्गुणरूपी विंचू चावल्यावर कोणत्या उपायाने त्याचा दाह कमी करावा याचा उपदेश मार्मिक प्रतीकातून केला आहे. संत एकनाथ महाराज म्हणतात, कामक्रोधरूपी विंचू महाभयानक आहे. तो एकदा चावला की त्याचा दाह पंचप्राण व्याकुळ करतो. येथे कामक्रोधरूपी विंचू म्हणजे दुर्गुण होत. म्हणजे दुर्गुण हे दुर्जनांच्या ठाई वसलेले असतात. त्यामुळे दुर्जन माणसाची संगत करणे म्हणजेच इंगळीचा दंश घेणे होय. दुर्जनाची संगत ही दंशा इतकी दाहक असते. दुर्जनांच्या संगतीने दुर्जन होतात. म्हणून यावर उपाय एकच आहे, सद्गुणांचा अंगीकार करणे. म्हणून सज्जन व्यक्तींच्या संगतीत राहायला हवे. सत्संग सदा घडायला हवा, म्हणजे दुर्गुणांचा दाह शांत करता येईल. सज्जन माणसांच्या संगतीने आपल्यातले दुर्गुण नाहीसे होतात. दुर्गुणांच्या इंगळीचा दाह शमतो. म्हणून सत्संग हा दाह शांत करणारा एकमेव उपाय आहे, असे संत एकनाथ महाराज म्हणतात. पुढची कृती आहे आ. खालील ओळींचा अर्थ लिहा. 4 गुण आहेत त्याला. कणस भरू दे जीवस दुधाने, देठ फुलांचा अरळमधाने, कंठखगांचा मधुगानाने, आणित शहारा तृणपर्णा. थांब जरा आषाढघना या कवितेतील या 4 ओळी आहेत. बाबा बोरकरांची कविता. आपण ओळींचा अर्थ लिहूया. उत्तर, पाऊस थांबल्यावर जराशी उघडीप होऊन कोवळे ऊन जेव्हा धर्तीवर येते तेव्हा पौष्टिक दुधाने भरलेले कणीस दिसते. फुलांचा देठ अलवार मधाने भरलेला असतो. पक्ष्यांच्या गळ्यातली गोड किलबिल स्वर ऐकून गवताच्या पात्यांच्या अंगावर शहारा फुललेला दिसतो. आषाढ महिन्यात पावसाची छान बरसात होते. या महिन्यात आकाशातल्या ढगाला कवी बाभ बोरकर थांबण्याची विनंती करताना म्हणतात, रे थांब जरा आषाढ घना. पुढची कृती आहे ई. खालीलपैकी कोणतीही एक कृती सोडवा. 2 दिलेले आहेत, त्यापैकी एक सोडवायची, 4 गुण आहेत. काव्य सौंदर्य लिहायचं आहे. रडू नकोस खुळे उठ आणि डोळ्यातले हे आसू सोडून दे शेजारच्या तळ्यात, नि घेऊन ये हातात नुकतीच उमललेली शुभ्र कमळाची प्रसन्न फुले. वरील ओळीतील भावसौंदर्य स्पष्ट करा. आपण भावसौंदर्य स्पष्ट करूया, काव्यसौंदर्य स्पष्ट करूया. आरशातली स्त्री आरशाबाहेरील स्त्रीच्या पूर्वायुष्यातल्या चांगल्या स्मृती जागवते आणि सद्य परिस्थितीतील तिच्या पारंपरिक ओझ्याखाली दबलेल्या व्यक्तिमत्वाचे विदारक चित्र तिच्यासमोर धरते. तिचे बोलणे ऐकून आरशाबाहेरील स्त्री मनातून गलबलते, स्वतःतच हिंदकळते. त्या परिस्थितीत आरशातील स्त्री तिला मायेने कुरवाळत धीराचे शब्द देताना अधिकारवाणीने म्हणते, तू रडू नकोस, उठ, तुझी उमेद जागव, तुझे अश्रू तळ्याच्या पाण्यात सोडून दे आणि त्याच पाण्यामध्ये नुकतीच उमललेली शुभ्र ताजी प्रसन्न कमळफुले हातात घे.
या बोलण्यातून आरशातली स्त्री तिला खंबीरपणे उभी राहायला सांगते. सर्व जोखडातून मुक्त होऊन चांगले स्वाभाविक जीवन जगण्याची व स्त्रीत्व टिकवून ठेवण्याची शिकवण देते. खरे म्हणजे तिला स्वतःला स्वतःच्या अस्तित्वाची जाणीव झाली आहे असे कवयित्रीला म्हणायचे आहे. किंवा पुढच्या ओळींचा रसग्रहण करायचं आहे. कोणत्या काळी कळेना मी जगाया लागलो, अन कुठे आयुष्य गेले कापुनी माझा गळा. सांगती तात्पर्य माझे सारख्या खोट्या दिशा, चालणारा पांगळा अन पाहणारा आंधळा. वरील काव्यपंक्तीचे रसग्रहण करा. आशय सौंदर्य. समाजातील अन्यायाविरुद्ध पेटून उठलेला मी कलंदर माणूस आहे, हे विचार रंग माझा वेगळा यामध्ये सुरेश भट यांनी मांडले आहेत. आयुष्यात झालेली फसवणूक न जुमानता माणुसकीची बांधिलकी पत्करलेला मी एक सृजनात्मा आहे असे कवीने म्हटले आहे. काव्यसौंदर्य. कोणत्या वेळी मला जीवनाचे भान आले, जाणीव झाली हे मला कळले नाही, पण मी आयुष्य जगायला लागलो. तथापि माझ्या प्रामाणिक जगण्याचा या आयुष्याने विश्वासघात केला. माझ्या इमानाची किंमत जगाने विश्वासघाताने चुकवली. चारी बाजूंनी या दिशा ही माणसे मला जीवनाचे सार सांगतात नि माझी दिशाभूल करतात. कारण जो नीट चालतो त्याला जग पांगळा म्हणते नि जो नीट पाहतो त्याला जग आंधळा म्हणते. ढोंगी लोकांनी निर्मळ जीवनाची फसवणूक केली आहे. भाषिक वैशिष्ट्ये. या कवितेत गझल हे मात्रावृत्त आहे. अंत्ययमकाचा रदीप या रचनेत ठळकपणे वापरला आहे. मतला धरून यामध्ये 6 शेरांची म्हणजे रेखतोची मांडणी केली आहे. त्यामुळे आशय गोळीबंदपणे साकार होतो. सावल्यांच्या झळा, दुःखाचा लळा, मध्यरात्रीचा सूर्य इत्यादी यातील प्रतिमा वेगळ्या व नवीन आहेत. ओजस्वी शब्दकळा व शब्दांची ठोस पकड यामुळे ही गझल रसिकांना आवाहक वाटते. अशा प्रकारे आपण इयत्ता 12वी कला, विज्ञान आणि वाणिज्य या शाखेची मराठी विषयाची कृतीपत्रिका जुलै 2023ची सोडवत आहोत. त्याचे मी 5 व्हिडिओ लेक्चर केलेले आहेत. पहिलं व्हिडिओ लेक्चर या चॅनलवर पोस्ट झालेलं आहे. हे दुसरं व्हिडिओ लेक्चर. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी पहिल्या व्हिडिओ लेक्चरची लिंक देणार आहे. पुढील व्हिडिओ लेक्चर लवकरच मी घेऊन येते. जर व्हिडिओ तुम्हाला आवडले तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा आणि आवडलेला व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणीला जरूर पाठवा. बोर्ड परीक्षेसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.